नमस्कार मित्रांनो, तुमचे karunasagar channelवर स्वागत आहे. तुमच्या कधी लक्षात आलं आहे का, जेव्हाही तुम्ही आंघोळीसाठी स्नानगृहात जाता तेव्हा पाण्याची धार जशी तुमच्या शरीराला स्पर्श करते तशी अचानक एक विचित्र अस्वस्थता जाणवू लागते, जणू काही लघवी करण्याची तीव्र इच्छा होत आहे. काही लोक याकडे सहज दुर्लक्ष करतात, हसून म्हणतात, अरे हे तर रोजचंच आहे. पण कधी विचार केला आहे का की असं नेमकं का होतं? आंघोळ करतानाच वारंवार लघवी का येते? हा कोणता आजार आहे की ही एक मानसिक सवय आहे की मग हा आत्मा आणि शरीराचा असा काही संवाद आहे जो आपण कधी नीट समजून घेतलाच नाही? लहानपणापासून ते वृद्धापकाळापर्यंत लाखो लोक हा अनुभव रोज घेतात, पण याबद्दल कुणी उघडपणे बोलत नाही. एक विचित्र लाज याच्याशी जोडलेली आहे, जणू काही ही एक घाणेरडी गोष्ट आहे. पण सत्य हे आहे की ही ना लाजेची गोष्ट आहे ना विनोदाची. हा एक संकेत आहे जो शरीर आणि मन या दोन्हींच्या खोलवरच्या स्तराशी जोडलेला आहे. आणि जर हा संकेत आपण नीट समजून घेतला तर आपण केवळ आपल्या शरीराला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो. इतकेच नाही तर आपल्या मनाची आणि चेतनेची पातळीसुद्धा ओळखू शकू. जेव्हा आपण आंघोळ करतो तेव्हा आपण फक्त शरीर स्वच्छ करत नाही, आपण एका अशा खोलीत प्रवेश करत असतो जिथे मन शांतीच्या दिशेने प्रवास करते, शरीर गरम किंवा थंड पाण्याच्या स्पर्शाने हलके होते आणि चेतना एका नवीन अवस्थेत प्रवेश करते. अगदी त्या क्षणी आपली मज्जासंस्था एक विशेष प्रतिक्रिया देते, ज्याला आपण सामान्य भाषेत लघवीला येणे असं म्हणतो. पण ही काही सामान्य गोष्ट नाही. हा शरीराचा एक सुनियोजित संकेत आहे. यामध्ये तुमच्या नसा, मेंदू, मूत्राशय आणि चेतना हे सर्व एकत्र मिळून एक काम करत असतात. आता तुम्ही म्हणाल की लघवीला येणं हा इतका गहन विषय आहे का? हो, योग आणि ध्यानाच्या मार्गावर प्रत्येक लहान क्रियेचाही एक खोल अर्थ असतो. परमहंस योगानंद यांनी म्हटले आहे, शरीर केवळ मांस नाही, ते चैतन्याचे मंदिर आहे. त्यातील प्रत्येक स्पंदन, प्रत्येक हालचाल ही मन आणि आत्म्याच्या कोणत्या तरी प्रतिक्रियेचा परिणाम असते. आता जरा विचार करा, तुम्ही आंघोळीला जात आहात. तुमच्या मेंदूला माहीत आहे की ही विश्रांतीची वेळ आहे आणि तुमचे शरीर त्या शांतीला अनुभवते. अशावेळी जर मूत्राशयात थोडेसेही मूत्र साठलेले असेल तर मेंदू लगेच आदेश देतो, आता याला बाहेर काढून टाक, कारण आता आपण शांत अवस्थेत आहोत. हा शरीराचा एक स्वाभाविक स्वच्छतेचा मार्ग आहे. जेव्हा कोणताही बाह्य दबाव नसतो तेव्हा शरीर आतून स्वतःला स्वच्छ करू लागते. अगदी त्याचप्रमाणे जसे कुणी ध्यानाला बसल्यावर आतल्या भावना बाहेर येऊ लागतात, कधी अश्रूंच्या रूपात, कधी कंप पावणाऱ्या शरीराच्या रूपात, तर कधी अचानक मिळणाऱ्या शांत श्वासाच्या रूपात.
त्याचप्रमाणे आंघोळ करताना लघवीला येणे हा देखील शरीराचा एक स्वाभाविक भाव आहे. हे तेव्हा घडते जेव्हा शरीर आणि मन एका विशिष्ट संतुलनाच्या अवस्थेत पोहोचतात. आता आणखी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी आहे. हा अनुभव प्रत्येकासाठी एकसारखा नसतो. अनेकांना तो कधीतरी येतो, काही लोकांना रोज येतो आणि काही लोकांना तर आंघोळीपूर्वीच असा अनुभव येतो की जणू शरीर म्हणत आहे, आधी मला हलके होऊ दे, मग आंघोळ कर. तर याचा अर्थ काय? हा कोणत्या मानसिक सवयीचा भाग आहे का? ही लहानपणीची अशी कोणती अट आहे का जी आपल्या मनात घर करून बसली आहे? असू शकते. जेव्हा आपण लहान असतो तेव्हा आपल्याला शिकवले जाते, स्नानगृहात जा, आंघोळ कर, स्वच्छ हो. या दोन्ही क्रिया आपल्या मेंदूने एकत्र जोडून घेतल्या आहेत आणि आता जेव्हाही आपण आंघोळीची तयारी करतो तेव्हा आपले मन म्हणते, आता लघवीला सुद्धा करून घे. ही एक सवय बनते, ज्याला वैज्ञानिक भाषेत संवेदी प्रतिक्रिया असे म्हटले जाते. पण जर हे कोणत्याही आजाराशिवाय वारंवार घडत असेल तर हा शरीराचा एक गहन संदेशही असू शकतो. कारण शरीर कधी खोटं बोलत नाही. शरीर तेच करते ज्याचा आदेश मन किंवा आत्म्याकडून येतो. आणि जर हे वारंवार होत असेल तर याचा अर्थ असा की मन किंवा चेतना वारंवार शरीराला सांगत आहेत, मला हलके व्हायचे आहे, मला मुक्त व्हायचे आहे. आता प्रश्न आहे, कशातून हलके व्हायचे आहे? कोणत्या गोष्टीचे ओझे मनावर बसले आहे जे रोज आंघोळच्या वेळी बाहेर येऊ इच्छिते? कोणती भीती आहे? लहानपणीची कोणती प्रतिमा आहे किंवा असा कोणता लपलेला तणाव आहे जो बाहेर येत नाहीये? अनेक वेळा लघवी किंवा शारीरिक विषच नाही तर मानसिक विषसुद्धा बाहेर काढते. शरीराच्या माध्यमातून मन स्वतःला शुद्ध करते. आणि अंघोळ ही एक अशी वेळ आहे जेव्हा आपण ना मोबाईल पाहत असतो, ना कुणाशी बोलत असतो, ना कोणत्या कामात व्यस्त असतो. आपण फक्त असतो स्वतःसोबत आणि आपल्या शरीरासोबत. आणि तेव्हा शरीर हळुवारपणे, शांतपणे बोलते, आता मला अजून थोडं रिकामा होऊ दे. ही भाषा कोणत्या पुस्तकात सापडणार नाही. ही अनुभवाची भाषा आहे जी परमहंस योगानंदांनी वारंवार समजावून सांगितली. त्यांनी म्हटलं, जेव्हा तुम्ही शांत असता तेव्हा तुमचे शरीर सर्वात जास्त खरं बोलतं. आंघोळ करताना शांती असते, तो एकटेपणाचा क्षण असतो, तो एकांतात प्रवेश करण्याचे द्वार असतो. आणि या दारावर उभे राहून शरीर म्हणते, आता आतून बाहेर येऊ दे. ही क्रिया तेव्हाच घडते जेव्हा मन आणि शरीर एका सूक्ष्म लयीत असतात. ज्याप्रमाणे काही लोक ध्यानाला बसल्यावर रडू लागतात, त्याचप्रमाणे काही लोक आंघोळ करताना लघवी करतात. ही शरीराची भाषा आहे. याचे उत्तर कोणत्या डॉक्टराच्या पुस्तकात मिळणार नाही.
हे उत्तर आतमध्ये मिळेल. जेव्हा तुम्ही स्वतःला विचाराल, मी असे का करतो? माझ्या शरीराला काय सांगायचे आहे? मी कोणते ओझे घेऊन फिरत आहे का? कधीकधी हे ओझे केवळ शारीरिक नसते, ते भावनिकसुद्धा असते. कोणती तरी चूक, कोणती तरी लाज, कोणता तरी पश्चाताप जो मनात खोलवर दाबला गेला आहे आणि शरीर ते तर फक्त आज्ञेचं पालन करते. जर मन म्हणत असेल की या ओझ्याला बाहेर काढ, तर शरीर लघवीच्या माध्यमातून ते काम करून टाकते. तर पुढच्या वेळी जेव्हा तुम्हाला आंघोळ करताना लघवी आल्यासारखे वाटेल तेव्हा लाज बाळगू नका, तिला थांबवूही नका. फक्त शांत राहा, डोळे बंद करा आणि आपल्या आतला आवाज ऐका. शरीर काय म्हणत आहे? मनाला काय हवे आहे? आत्मा तुम्हाला कोणता संदेश तर देत नाहीये ना? हाच तो क्षण आहे जिथून आत्मजागरूकतेची सुरुवात होते. तिथूनच तुम्ही हे समजायला लागता की शरीर हे एखादे यंत्र नाही, तर ते एक जिवंत मंदिर आहे, जे केवळ तुम्हाला वाहत नाही, तर तुमच्या आतला आवाज प्रत्येक दिवशी शांतपणे बाहेर आणते. कधीकधी आपण आपल्या शरीराच्या लहान सहान हालचालींना सामान्य समजून त्याकडे दुर्लक्ष करतो, पण त्या हालचाली अनेकदा आत्म्याच्या खोलीतून आलेले संकेत असतात. उदाहरणार्थ, आंघोळ करताना लघवीला येणे हा एक असा अनुभव आहे जो जवळपास प्रत्येक माणसाने कधी ना कधी घेतलेला असतो, पण कदाचित त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला असेल. लहानपणी याला एक खेळ समजले गेले, मोठे झाल्यावर याला सवय म्हटले गेले, पण खरं तर ही काही छोटी गोष्ट नाही. हा एक मूकसंवाद आहे, तुमच्या शरीर, मन आणि आत्म्यामधील संवाद. परमहंस योगानंद म्हणाले होते, जर तुम्ही तुमच्या शरीराची भाषा समजून घेतली तर तुम्ही ईश्वराची भाषाही समजू शकाल. शरीर आणि आत्मा नेहमी संवाद साधतात, पण तो संवाद शब्दांमध्ये नसतो. तो एका कंपनामध्ये, एका स्पंदनामध्ये, एका भावनेमध्ये असतो. जणू काही एखादे मौन गुरु तुम्हाला दररोज इशारा करत आहेत, पण तुम्ही व्यस्त आहात, गोंगाटात आहात, त्यामुळे तो इशारा तुमच्या लक्षात येत नाहीये. जेव्हा एखादी व्यक्ती आंघोळीला जाते तेव्हा ती सर्वाधिक निशब्द असते. आजूबाजूला कोणतेही बोलणे नाही, कोणताही सामाजिक दिखावा नाही, फक्त तुम्ही आणि तुमचे शरीर. याच कारणामुळे अशावेळी आपला आत्मा आपले संकेत अधिक स्पष्टपणे पाठवतो. अनेकदा तो संकेत झोपेच्या रूपात येतो. कधी शरीर कंप पावू लागते, तर कधी तो त्या रूपात येतो ज्याला आपण अंघोळ करताना लघवी येणे असं म्हणतो. आता एक गहन प्रश्न निर्माण होतो, हा या गोष्टीचा संकेत आहे का की मनात कोणतेतरी अस्वस्थता आहे किंवा कोणतेतरी लपलेले ओझे आहे? आपण बाहेरून तर सामान्य दिसतो, हसतो, बोलतो, पण आत एक अशी लहर उठत असते जिला स्वतःला व्यक्त करायचे असते. आणि जेव्हा तिला संधी मिळते, जसे की आंघोळीची वेळ, जेव्हा मन शांत असते तेव्हा ती बाहेर येते. हा कोणताही आजार नाही, ही एक प्रक्रिया आहे. आणि शरीराच्या सर्व प्रक्रिया एकतर आपले अस्तित्व टिकवण्यासाठी असतात किंवा अस्तित्व समजून घेण्यासाठी.
या स्थितीत दोन्ही गोष्टी खऱ्या आहेत. शरीर एकीकडे आपल्यातील विष बाहेर टाकू पाहते आणि दुसरीकडे आत्म्यालाही वाटत असते की मनाच्या आत साठलेलं विष, भीती, ग्लानी, अपमान, क्रोध हे सर्व बाहेर यावे. शरीराची यंत्रणा अत्यंत बुद्धिमान आहे. जेव्हा तुम्ही स्नान करता तेव्हा पाण्याचे थेंब केवळ त्वचेला स्पर्श करत नाही, तर ते तुमच्या चेतनेलाही स्पर्श करतात. पाण्यासोबत आपले एक खोल नाते आहे. ते शुद्ध करते, शांत करते आणि चेतनेला तरळ बनवते. आणि त्या तरळतेमध्ये जेव्हा मन शिथिल होते तेव्हा जे काही दाबलेले आहे ते बाहेर येऊ लागते. आता जरा एका गोष्टीचा विचार करा. तुम्ही कधी आंघोळ करताना गाणे गायले आहे का? किंवा अचानक कोणती तरी विसरलेली गोष्ट आठवली आहे का? किंवा एखाद्या जुन्या व्यक्तीची प्रतिमा डोळ्यांसमोर उभी राहिली आहे का? हे सर्व का होतं? कारण त्यावेळी तुम्ही वरच्या स्तरावरून आतमध्ये प्रवेश करता आणि आतले जग आपोआप दरवाजा उघडते. त्याच दरवाजातून अनेकदा शरीराची लपलेली प्रक्रियाही बाहेर येते, जसे की मूत्रत्याग. पण हे केवळ मूत्र आहे की ही कोणतीतरी जुनी दाबलेली भीती आहे जी आज बाहेर पडत आहे? कधी ती भीती एखाद्या घटनेशी जोडलेली असते, तर कधी ती एखादी लाज, एखादा अपमान किंवा लहानपणी मिळालेला मार असू शकतो. आपण विचार करतो की आपण ते विसरून गेलो, पण शरीर विसरत नाही. परमहंस योगानंदांनी एकदा ध्यानाच्या वेळी म्हटलं होतं, अनेकदा शरीर रडतं आणि मनाला कळतही नाही की का. हीच गोष्ट इथे लागू होते. जेव्हा आपण आंघोळ करतो आणि लघवीला येते तेव्हा कदाचित हे शरीराचं रडणं असू शकतं, एक शांत प्रवाह, जेणेकरून मन पुन्हा हलके होऊ शकेल. आता त्या लोकांबद्दल बोलूया जे म्हणतात, मला रोजच आंघोळ करताना असं होतं, पाणी अंगावर पडल्याबरोबर लगेच लघवीला येते. ही केवळ एक सवय आहे का? कदाचित नाही. ही शरीराची एक खोलवर रुजलेली प्रतिक्रिया आहे, जिला अनेकदा लहानपणीच्या एखाद्या घटनेने जन्म दिलेला असतो. अनेक लहान मुलांना लहानपणी शिक्षा मिळते, अंथरूण ओलं केल्यावर किंवा व्यवस्थित स्वच्छतागृहात न गेल्यावर, आणि त्यावेळी मनात एक अपराधीपणाची भावना निर्माण होते की मी घाणेरडा आहे. तीच भावना हळूहळू शरीरात घर करून बसते आणि मोठे झाल्यावर जेव्हाही शरीर शुद्ध केले जाते, म्हणजे स्नान केले जाते, तेव्हा ती दाबलेली अपराधीपणाची भावना बाहेर येते. ते भावनिक विष मूत्राच्या रूपात बाहेर येते आणि व्यक्ती विचार करते की ही तर केवळ एक शारीरिक प्रक्रिया आहे, पण सत्य कुठेतरी खोलवर लपलेलं असतं. हा शरीराचा तो भाग असतो जो आजही त्या होऊन गेलेल्या अपराधीपणाच्या भावनेचे ओझे वाहत असतो आणि दररोज स्नानाच्या वेळी मुक्त होण्याचा प्रयत्न करतो. आता जर ही स्थिती खूपच वाढली, उदाहरणार्थ व्यक्तीला दिवसातून अनेक वेळा मूत्रत्याग करण्याची इच्छा होणे, विशेषतः जेव्हा ती व्यक्ती आंघोळ करते, पाण्याचा आवाज ऐकते किंवा ओल्या वातावरणाचा अनुभव घेते, तेव्हा हे स्पष्ट आहे की हे आता एक मानसिक अनुकूलन बनले आहे. अशावेळी व्यक्तीने स्वतःला प्रश्न विचारणे महत्त्वाचे ठरते. माझ्या आत कोणती भीती आहे जी वारंवार बाहेर येऊ इच्छिते? मी कोणत्या गोष्टीपासून पळ काढत आहे? मला माझ्या शरीराबद्दल लाज वाटते का? मला असे वाटते का की मी अपवित्र आहे?
परमहंस योगानंद म्हणाले होते, जेव्हा तुम्ही शरीराला ईश्वराचे मंदिर समजाल तेव्हा ते तुम्हाला आपले रहस्य सांगेल आणि हे रहस्य तेव्हाच उलगडते जेव्हा आपण शांत होतो, बाहेर गोंगाट करण्याऐवजी आतला आवाज ऐकतो. जेव्हा तुम्ही पुढच्या वेळी आंघोळीला जाल आणि हीच प्रक्रिया पुन्हा घडेल तेव्हा फक्त एक काम करा, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि शरीराला सांगा, मी ऐकत आहे, तू जे म्हणत आहेस ते मला ऐकायचे आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, शरीर बोलते, कधी ते कंप पावते, कधी शांत होते, कधी अश्रूंच्या रूपाने बाहेर येते, तर कधी एका श्वासात हलके होऊन जाते. जर तुम्ही रोज हा सराव केला, शांत स्नान, आत्मचिंतन आणि शरीराशी संवाद, तर काही दिवसातच तुमच्या लक्षात येईल की जी सवय होती ती हळूहळू बदलू लागली आहे. कारण जेव्हा शरीराला वाटते की आता त्याचे ऐकले जात आहे तेव्हा ते जबरदस्तीने बोलणे बंद करते. ही अगदी तशी स्थिती आहे जसे एखादे बाळ वारंवार रडते आणि जेव्हा तुम्ही त्याला कडेवर घेऊन हळूवारपणे विचारता, काय झालं बाळा, तेव्हा ते शांत होते. शरीरसुद्धा अशाच एका बाळासारखे आहे. त्याला गरज आहे समजून घेणाऱ्या ध्यानाची, ऐकणाऱ्या आत्म्याची आणि स्वीकार करणाऱ्या मनाची. मग ती आंघोळीच्या वेळेची लघवी असो किंवा शरीराची दुसरी कोणतीही गहन प्रक्रिया, सर्व काही बदलू लागते. हळूहळू मन हलके होते, शरीर मुक्त होते आणि आत्मा हसू लागतो. कधीकधी आपण विचार करतो की काही गोष्टी इतक्या सामान्य आहेत की त्यांच्यामागे कोणतेही रहस्य असू शकत नाही. पण परमहंस योगानंद यांनी म्हटले होते, सर्वात सामान्य अनुभवांमध्येच सर्वात गहन सत्य लपलेलं असतं. आंघोळ करताना लघवीला येणं हा सुद्धा असाच एक अनुभव आहे, ज्याला आपण अनेकदा शरीराची एक सामान्य प्रक्रिया मानतो, पण ती शरीराच्या आत्म्याशीच असलेल्या संवादाची एक खिडकी आहे. दररोज सकाळी जेव्हा आपण आंघोळीला जातो तेव्हा नकळतपणे आपण आपल्या सर्वात अंतरंग क्षणात प्रवेश करतो. बाहेरचे जग मागे सुटते, कोणीही पाहत नसते, कोणाचीही अपेक्षा नसते, कोणतीही भूमिका साकारायची नसते. आपण अगदी आपल्या मूळ रूपात असतो आणि हाच तो क्षण असतो जेव्हा आत्मा आपल्याला साद घालतो. पाण्याचे तापमान, हवेचा स्पर्श आणि एकटेपणाची ती ओलसर शांतता हे सर्व मिळून एक असे वातावरण तयार करतात ज्यात आत्मा मोकळा श्वास घेऊ लागतो. त्या क्षणी शरीरसुद्धा स्वतःला मोकळे करते आणि जे काही आत दाबलेले होते ते बाहेर येऊ लागते. हा केवळ मूत्रत्याग नाही, हे एक प्रकारचे भावनिक विसर्जन आहे. अनेकदा हे यामुळे घडते कारण आपल्या दिनक्रमात आपण कधीही आपली भीती, लाज आणि वेदना यांना उघडपणे बाहेर येऊ दिले नाही. आपण स्वतःला समजावण्याचा प्रयत्न केला, मी ठीक आहे, काही नाही झाले, हे तर होतच असतं. पण शरीराने कधीही खोटं बोललं नाही. ते प्रत्येक गोष्ट लक्षात ठेवते आणि जेव्हाही संधी मिळते तेव्हा ते तिला बाहेर काढते.
पाणी शरीरावर पडल्याबरोबर ते एक संकेत बनते, एक ट्रिगर, जो शरीराला त्या अवस्थेत घेऊन जातो जिथे त्याने कधीतरी वेदना अनुभवली होती. कदाचित लहानपणीचा एखादा ओरडा, एखाद्या अपमानाची जळजळ किंवा कोणती तरी लाजिरवाणी गोष्ट. हे सर्व पाण्याच्या एका धारेसोबत परत येते आणि तेव्हा शरीर तो दाब सोडून देते ज्याला ते कित्येक वर्षांपासून आपल्या आत दाबून बसले होते. पण जर आपण ही प्रक्रिया समजून घेऊ लागलो तर हा एक शुद्धीकरणाचा मार्ग बनू शकतो, लाजेचा विषय नाही. कारण जर आत्मा शरीराच्या माध्यमातून बोलत असेल तर तो ऐकण्यायोग्य आहे, दुर्लक्ष करण्यायोग्य नाही. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही आंघोळीला जाल तेव्हा फक्त काही क्षण आधी बसा, स्वतःला विचारा, आज माझ्या आत असे काही आहे का जे बाहेर येऊ इच्छिते? हा प्रश्न स्वतःच एक क्रांती आहे, कारण जसे तुम्ही ऐकायला तयार होता शरीर हळूहळू बोलू लागते. सुरुवातीला हे विचित्र वाटू शकते, पण काही दिवसात तुम्हाला जाणवेल की शरीरावरचा तो दाब जो आंघोळीच्या वेळी तुम्हाला अस्वस्थ करायचा तो कमी होऊ लागला आहे, कारण आता त्याचे ऐकले जात आहे, त्याला दाबले जात नाही. पण अनेकदा ही स्थिती आणखी खोल असते. काही लोक म्हणतात, आंघोळ करतानाच नाही तर जसा मी नळ चालू करतो किंवा पाण्याचा आवाज ऐकतो मला लघवीला येते. याचा अर्थ असा आहे की हे शरीर आणि मनाचे घट्ट नाते बनले आहे, एक अशी स्मृती जी वारंवार स्वतःची पुनरावृत्ती करत आहे. ही स्थिती समजून घेण्यासाठी आपल्याला स्मृतीचे स्वरूप समजून घ्यावे लागेल. स्मृती केवळ मेंदूत नसते, ती शरीरातही असते. आपले अवयव, आपल्या नसा, आपली त्वचा सर्व काही लक्षात ठेवते. जेव्हाही कोणताही जुना अनुभव कोणत्याही स्पष्ट कारणाशिवाय वारंवार परत येतो तेव्हा समजून जा की ती कोणती तरी अपूर्ण गोष्ट आहे जी अजूनही पूर्ण होऊ इच्छिते. तुम्ही कधी विचार केला आहे का, जेव्हा आपण घाबरतो तेव्हा लघवीला का येते? कारण भीती शरीरावरील पकड ढिली करते. ती संकेत देते की आता नियंत्रण माझ्या हातात नाही. तीच भीती जर वर्षानुवर्ष आत बसली असेल आणि तिचा संबंध पाण्याशी, स्वच्छतेशी किंवा लाजेशी असेल तर ती प्रत्येक वेळी आंघोळीच्या वेळी बाहेर येण्याचा प्रयत्न करेल. ही स्थिती कोणताही आजार नाही, पण जर तिला समजून घेतले नाही तर ती हळूहळू शरीर आणि मन या दोन्हींवर वर्चस्व गाजवू शकते. ही सवय बनण्याआधीच तिला ध्यान, आत्मचिंतन आणि स्वीकाराने नाहीसे केले जाऊ शकते. ध्यान म्हणजे कोणता मोठा उपदेश नाही. याचा अर्थ फक्त इतकाच आहे, तुम्ही काही वेळ स्वतःचे ऐका, डोळे बंद करा, दीर्घ श्वास घ्या आणि आपल्या शरीराच्या आत डोकावून पहा. तिथे काय चालले आहे, कोणता विचार वारंवार येतो, कोणती आठवण अचानक वर येते, कोणती प्रतिमा डोळ्यांसमोर तरळते. तुम्हाला आढळेल की या प्रश्नांची उत्तरे एक एक करून समोर येऊ लागलीत आणि प्रत्येक उत्तरासोबत शरीर थोडे अधिक हलके होईल. एकदा एका साधकाने परमहंस योगानंदांना विचारले, गुरुदेव, शरीरामध्ये उत्पन्न होणाऱ्या प्रत्येक भावनेमागे काही आध्यात्मिक कारण असते का? योगानंद हसले आणि म्हणाले, जे काही चैतन्यामध्ये घडते ते आध्यात्मिकच आहे, फक्त तू ते समजायला शिकला नाहीस. त्यामुळे आंघोळ करताना जे काही होते ते केवळ शरीर करत नाही, ते आत्म्याची हाक आहे आणि प्रत्येक हाकेत एक गहन संदेश लपलेला असतो. गरज आहे फक्त त्याची भाषा शिकण्याची.
आता जरा कल्पना करा, जर हीच प्रक्रिया ध्यानासोबत झाली, म्हणजेच स्नान आणि साधना सोबत झाली तर काय होईल? तुम्ही जेव्हाही आंघोळ कराल तेव्हा एका मंत्राचा जप करा, जसे की ओम शांती शांती शांती, आणि मनाला पाण्याच्या धारेसोबत वाहून द्या. तुम्ही पाहाल की शरीर आपोआप शांत होऊ लागले आणि जुन्या भावना हळूहळू वितळू लागतील. शरीराचा स्पर्श, पाण्याची शीतलता आणि मनाची एकाग्रता या तिन्हींना एकत्र करून तुम्ही एक असे साधन बनवू शकता जे तुम्हाला आतून शुद्ध करेल. हाच तर योग आहे, जिथे प्रत्येक कर्म ध्यान बनते, प्रत्येक स्पर्श साधना बनतो. आता तुम्हीच विचार करा की ही सवय अजूनही एक फक्त वाईट सवय वाटते की हा स्वतःला समजून घेण्याचा, स्वतःला मुक्त करण्याचा एक मार्ग वाटतो? दररोज जेव्हा तुम्ही पाण्याने स्नान करता तेव्हा हे लक्षात ठेवा की तुम्ही केवळ शरीर धुवत नाही, तर तुम्ही आपल्या आतले ओझेसुद्धा धुवून काढत आहात. त्या ओझ्यामध्ये अनेकदा लहानपणाची चूक असते, कधीतरी कुणाचे तरी कटू शब्द असतात, तर कधी स्वतःला दिलेले एखादे वचन असते जे पूर्ण होऊ शकले नाही. या सर्वांची स्वच्छता जेव्हा मूत्राच्या रूपात बाहेर येते तेव्हा तिच्याकडे घृणेने पाहू नये, त्याकडे प्रेमाने पहा, त्याचा स्वीकार करा आणि म्हणा, धन्यवाद शरीरा, तू मला हलके केलेस. ज्या दिवशी तुम्ही हे म्हणायला लागाल त्या दिवशी तुमच्या लक्षात येईल की जी सवय होती ती आता गरज राहिलेली नाही. शरीर आता शांत आहे, स्तब्ध आहे, कारण तुम्ही त्याचे ऐकले आहे, त्याला समजून घेतले आहे आणि त्याला स्वीकारले आहे. शरीर आणि आत्मा यांच्यातील हा संवाद जर दररोज होऊ लागला तर केवळ ही प्रक्रियाच बदलत नाही, तर संपूर्ण जीवन बदलून जाते. कारण आता तुम्ही वरवरच्या स्तरावर जगत नाही, तर तुम्ही खोलीत उतरला आहात आणि जे खोलीत सापडते ते कधीही वरवरचे नसते. तर आता तुम्ही जेव्हाही आंघोळीला जाल आणि शरीर काही बोलेल तर त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण हे केवळ पाणी वाहत नसते, कधी कधी आत्मासुद्धा वाहत असतो, कधी भीती वाहते, कधी एखादी जुनी आठवण आणि कधी कधी केवळ शांती. जर आज तुम्ही काही नवीन शिकला असाल, तुमच्या शरीर आणि आत्म्यामधील एखादे जुने नाते पुन्हा अनुभवले असेल, तर हा प्रवास इथे सोडू नका. अशाच प्रकारच्या अधिक गहन आणि आत्म्याला स्पर्श करणाऱ्या विषयांसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक प्रेमळ लाईक नक्की द्या. यातून आम्हाला कळतं की तुम्ही या मार्गावर आमच्यासोबत आहात. आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हीसुद्धा कधी आंघोळ करताना शरीराच्या आतून आलेला असा एखादा संकेत अनुभवला आहे का, जो शब्दांनी नाही तर केवळ अनुभवानेच कळतो. तुमचे विचार आमच्यासाठी अनमोल आहेत. पुन्हा भेटूया एका नवीन अनुभूतीसोबत, एका नवीन आत्मचिंतनासोबत.